kalyan Dombivli शहरासह आजूबाजूच्या परिसरात काल सकाळपासूनच पावसाने हजेरी लावली. सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू आहे. पावसाचा जोर नसला तरी अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. पावसाची ये-जा सुरू असल्याने सध्या तरी kalyan डोंबिवलीमधील सखल भागात अद्याप पाणी साचलेले नाही. मात्र पावसाचा जोर वाढला तर सखल भागात पाणी साचण्याची शक्यता नाकारता येत नाही. kalyan Dombivli महानगरपालिकेकडून kalyanमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाणी साचत असल्यामुळे सक्शन पंपच्या आधारे या ठिकाणचे पाणी काढण्यात येणार आहे. मात्र इतर सखल भागात पावसाचा जोर वाढल्यास पाणी साचण्याची शक्यता नाकारता येत नाही. या आधीच्या देखील पावसात kalyan Dombivli महानगरपालिकेने केलेल्या नालेसफाईची पोलखोल झाली होती.
kalyan Dombivli हद्दीत आपण बावीस ठिकाणी, म्हणजे आपण प्रत्येक वॉर्ड ऑफिसरला आणि डेप्युटी इंजिनियर्सला विचारून माहिती घेतली होती. सखल भागात जिथे पाणी साचतं अशा बावीस लोकेशन आयडेंटिफाय केले होते आणि तिथे आपण पंप डिप्लॉय केलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी पाणी साचत होतं, आता उदाहरणार्थ kalyan वेस्टला स्टेशनच्या ईस्टचं पूर्ण पाणी स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी आपल्या हद्दीत सोडून दिलं होतं, त्याची लेवल खाली होती आणि आपल्या पाईपची लेवल वर होती. तर असे ठिकाणं पण आपण ह्या वर्षी परमनंट त्याचे सोल्युशन काढून पाणी साचणार नाही अशी दक्षता घेण्यात आली आहे. आपण एक सात ते आठ ठिकाणी परमनंट तिथे सक्शन पंप ठेवलेले आहेत, पण बाकी ठिकाणी आपण वॉर्ड ऑफिसेसला दिलेले आहेत पंप, जेणेकरून कुठे अशी आपत्कालीन परिस्थिती उद्भवली, पाणी भरलं तर ते इमिजिएट तिथून मोबिलाइज करू शकतात.
राहुल कांबळे, janshakti, kalyan.